नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तसेच मित्रांनो, पुणे मोशी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी, पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. पुणे मोशी बाजार समिती आहे. कांदा आहे लोकल, आवक आहे पाचशे एक्केचाळीस क्विंटलची पुणे मोशीत. तर कमीत कमी दर इथे पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर पुणे मोशीत पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी. कांदा आहे लोकल. पुणे मांजरीमध्ये लोकल कांद्याला आवक आहे पंच्याहत्तर क्विंटलची. तर आवक पुणे मांजरीत कमी असून कमीत कमी दर इथे तेराशे रुपये क्विंटल कांदा विकला, तर सर्वसाधारण सतराशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक फक्त दोन क्विंटलची, कमीत कमी दर अठराशे, सर्वसाधारण अठराशे, तर जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडी कांदा आहे लोकल, आवक तेरा हजार तीनशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठशे, सर्वसाधारण चौदाशे पन्नास, तर जास्तीत जास्त एकवीसशे. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.